तुम्ही पाहू शकता कृषी प्रदर्शन 11 ते 15 डिसेंबर रोजी पुण्यामध्ये होतं. तर आम्ही या कृषी प्रदर्शनाला भेट दिली, खूप काही बघण्यासारखं होतं. तुम्ही आता पाहू शकता इथून आत गेल्यानंतर इथं भरपूर आत स्टॉल लागलेले होते. इथं विविध प्रकारच्या कंपनीच्या मशीन्स होत्या. हा बाहेरचा व्ह्यू आहे. विविध कंपनीचे ट्रॅक्टर्स होते. इथं किर्लोस्कर कंपनीचा स्टॉल होता. या स्टॉलमध्ये किर्लोस्कर कंपनीच्या विविध प्रकारच्या मोटर्स होत्या. इथं रोटर्स आहेत किर्लोस्कर कंपनीने बनवलेले. इथं विविध प्रकारच्या मशीन्स होत्या ज्या किर्लोस्कर कंपनीने बनवलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता इथे इथं मोटर्स आहेत ज्या बोरवेलमध्ये आपण यूज करतो त्या. त्यानंतर स्टॉलमध्ये आत आल्यानंतर विविध प्रकारचे स्टॉल लावलेले होते. त्यापैकी इथं तुम्ही पाहू शकता इथं फळबागांचा स्टॉल होता. तिथे विविध प्रकारच्या भाज्यांचे स्टॉल होते. त्यानंतर हा बाहेरचा सेक्शन आहे. इथे सोलर पंप होते. इथं विविध प्रकारच्या कंपन्यांचे सोलर पंप होते. सोलर एनर्जीचा वापर करून मोटर चालू होते. हा जो आहे तो शक्ती सोलर पंप आहे. 40% डिस्काउंट होता कृषी प्रदर्शनामध्ये. विविध प्रकारचा शक्ती पंप आहे हा सोलर पंप. हा जे के सोलर एनर्जीचा पंप आहे, जे की सोलर एनर्जीचा वापर करून मोटर चालू होते. तुम्ही पाणी पण बघू शकता. पूर्ण हे सोलर पॅनल हे वनामध्ये असतात आणि वनाचा यूज करून ते एनर्जी तयार करतात आणि मोटर त्याच्याद्वारे फिरली जाते. हा पूर्णपणे बाहेरचे स्टॉल आहेत सोलर एनर्जीसाठी यूज केलेले. त्यानंतर आत आल्यानंतर इथं सर्व मोटरचे स्टॉल होते. विविध प्रकारच्या कंपन्यांचे पंप होते, जसे की KSB असेल, किर्लोस्कर न्यूमॅटिक्स असतील. तर तुम्ही बघू शकता विविध कंपन्यांच्या मोटर्स आहेत. ह्या KSB कंपनीच्या मोटर्स आहेत. हे बोरवेलचे पंप आहेत. आत आल्यानंतर हे स्टॉल होते आत. ही एक HPची मोटर होती इथे. किर्लोस्करचा पंप आहे हा. हे विविध प्रकारचे आपले सबमर्सिबल पंप आहेत जे आपण विहिरीमध्ये वापरतो. हे बोरवेलचे पंप आहेत. हा लाडा कंपनीचा पंप आहे.
हे पूर्णपणे सेटअप आहेत जे कृषी प्रदर्शनामध्ये दाखवण्यात आले होते. त्यानंतर सबमर्सिबल पंप आहेत जे आपण विहिरीमध्ये वापरतो मोटर्स. लक्ष्मी लाडाचा पंप क्या घ्यावा ही जी इन्फॉर्मेशन आहे. एक जगप्रसिद्ध कंपनी आहे. हे विविध प्रकारचे ट्रॅक्टरचे पंप आहेत जे आपण ट्रॅक्टरमध्ये वापरतो. हे प्रेशर बूस्टर पंप आहेत जे लाडा कंपनी बनवते आणि हे सर्वांना माहिती आहे कंपनी. हे सबमर्सिबल पंप आहेत जे आपण विहिरीमध्ये यूज करतो. 2 HP पासून ते 5-10 HP पर्यंत होते सर्व पंप, तुम्ही पाहू शकता. प्रत्येकाचं नाव आहे आणि तो पंप आहे. हे बोरवेलमध्ये यूज करणारे पंप आहेत सर्व. हे लुबी कंपनीचे पंप होते, तुम्ही बघू शकता. हे चेतक कंपनीच्या मोटर्स होत्या, तिथं लावलेल्या होत्या. तिथं सेटअप होते पूर्णपणे आणि कुठल्या कुठल्या हॉर्स पॉवरच्या मोटर्स होत्या ते पण तिथं होतं. हा पूर्णपणे आतील सेक्शन हा मोटर्सच होता. विविध कंपन्यांनी आपले स्टॉल लावलेले होते. हा फाल्कन कंपनीचा होता स्टॉल. तिथे विविध प्रकारच्या मोटर्स होत्या जे आपण विहिरीमध्ये सबमर्सिबल पंप वापरतो, बोरवेलमध्ये जे मोटर्स वापरतो. 1 HP पासून ते 5 HP पर्यंत, 10 HP पर्यंत सर्व प्रकारच्या मोटर्स होत्या. ही विल्ला कंपनी लक्ष्मीचे आहेत जे पंप ते होते. त्या कंपनीने सेटअप तयार केलेला होता इथे. इथे विविध प्रकारच्या मोटर्स होत्या, तुम्ही पाहू शकता एकदा ओव्हरव्ह्यू त्याचा. 1 HP पासून ते 5, 6, 10 HP पर्यंत मोटर्स होत्या. हे जे आपण मोटर्स वापरतो किंवा कंट्रोलर वापरतो आपण मोटर चालू बंद करण्यासाठी ते होते. त्यानंतर इथं उन्नती कंपनीचे सबमर्सिबल पंप होते. यामध्ये विहिरीतील मोटर असतील, बोरवेलचे मोटर असतील. त्यानंतर डोके कंपनीचे सबमर्सिबल पंप होते जे आपण बोरवेलमध्ये वापरतो. पुन्हा अजंता कंपनीचे सबमर्सिबल पंप होते जे की आपण बोरवेलमध्ये वापरतो, विहिरींमध्ये वापरतो. हा कंट्रोल पॅनल आहे. हे 1 HP पासून ते 5-10 HP पर्यंतच्या मोटर्स होत्या. हा पूर्णपणे सेटअप होता, कंट्रोल पॅनल. त्यानंतर हे PVC casings होते, विविध प्रकारचे कॅप्स होत्या, विविध प्रकारचे जॉईंट्स होते.
त्यानंतर हा सेक्शन जो होता तो आपण जो इलेक्ट्रिक पंप वापरतो शेतामध्ये फवारणी करण्यासाठी ते होते, ते गबरू कंपनीचे होते. त्यानंतर तुम्ही गर्दी बघू शकता किसान कृषी प्रदर्शनमध्ये. इथं इरिगेशनसाठी आपण ज्या वापरतो ठिबकच्या पाईपा त्याची क्वालिटी होती इथं दाखवण्यात आलेली. जे शेतामध्ये आपण ठिबक सिंचनासाठी वापरतो. हे विविध प्रकारचे जॉईन होत्या, की होत्या, जे आपण चावी म्हणून त्याचा यूज करतो पाईपमध्ये बंद करण्यासाठी. त्यानंतर इथं हे जे आपण स्प्रिंकलर वापरतो शेतामध्ये त्याचे विविध प्रकारचे टाईप्स होते. तुषार सिंचन असेल त्यामध्ये. त्यानंतर इथे शेंगदाण्यापासून ऑइल तयार केलं जातं, त्याच्या मशीन्स होत्या, जो आपण त्याला म्हणतो घाणा. शेंगदाण्यापासून आपण इथून ऑइल तयार करतो. ते विविध प्रकारच्या कंपन्यांच्या मशीन्स होत्या तिथे. इथे तुम्ही लाईव्ह प्रोसेस बघू शकता की ऑइल तयार केलं जातं शेंगदाण्यापासून. हा पूर्ण मशीनचा सेटअप आहे. इथे विविध प्रकारचे खोबऱ्याचे असेल, शेंगदाण्याचे तेल असेल, तिळाचे तेल असेल, सूर्यफुलाचे तेल असेल, तर ह्या मशीनचा आपण वापर करून ते तेल तयार करतो आपण. या घरगुती तेलाच्या घाण्याच्या मशीन्स आहेत. त्यानंतर इथं आल्यानंतर विविध कंपन्यांचे ट्रॅक्टर्स होते. इथं बाहेरचा स्टॉल होता. इथं स्प्रे पंप होते जे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने यूज करतो. त्यानंतर इथं विविध प्रकारचे रोटर्स होते. ट्रॅक्टरला आपण जे मशीन जोडतो त्या होत्या. रोटर असेल, पलटी असेल, विविध प्रकारचे ट्रॅक्टर्स होते. हे आपण बघू शकता, या गाडीच्या साहाय्याने आपण शेतामध्ये फवारणी करू शकतो. पूर्णपणे मल्टीपर्पज मशीन होती ही. हे पूर्णपणे रोटरचा सेक्शन होता जे आपण ट्रॅक्टरला वापरतो. रोटर्स असतील त्यामध्ये पलटी असतील, विविध प्रकारच्या पलटी असतील. त्यानंतर इथं मशीन्स होत्या ज्या बाहेरच्या स्टॉलमध्ये होत्या. इथं पण विविध प्रकारचे रोटर्स होते विविध कंपन्यांचे. ह्या सर्व नामवंत कंपनी आहेत.
एक ओव्हरव्ह्यू असतो ना, तो आहे, जो पलटी आपण यूज करतो शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण. इथे सुद्धा आपण पाहू शकतो की रोटर्स आहेत कंपन्यांचे, जे आपण कधी रोटर पाहिले सुद्धा नसतील ते अशा प्रकारचे रोटर्स होते, विविध पलटी होत्या. हे सोनाग्रो कंपनीचे रोटर्स होते. त्यानंतर हा सेक्शन तुम्ही बघू शकता, जे आपण हार्वेस्टर म्हणून वापरतो त्या मशीन्स आहेत. हे पूर्णपणे टूलिंगचे सेक्शन होतं. त्यामध्ये विविध प्रकारचे टूल्स होते. त्याच्यामध्ये असतील जनरेटर असतील, वॉटर पंप असतील, फवारणी पंप असतील, असे विविध प्रकारचे टूल्स होते जे आपण शेतामध्ये वापरतो, जे शेतामध्ये यंत्र असतील.